Good morning all of you. Sit down. अरे वृषाली, आई मिळाली होती मला, सांगत होती तू स्मितासोबत खूपच उन्हाळक्या करते म्हणून. अगं मला सांगत होती, तुझी पण आई सांगत होती मला, काल रविवार होता ना, तू दिवसभर तुझ्या मैत्रिणीसोबत गोट्या खेळत होती. अरे असं नाही करायचं, मी होमवर्क दिला होता ना तुम्हाला, मग होमवर्क केला का पूर्ण? वृषाली तू केला का? असं नाही करायचं. बघा तुमच्या दोघींचाही होमवर्क राहिला ना, बघा असं नाही करायचं. हा नाही, तू तर गुणी बाळ आहे ग माझं. बस आता नाही का आपण काय करूया माहितीये का, तुम्ही मला म्हणाले होते ना एक छानसं गीत घेऊ म्हणून. हा चला आपण गीत घेऊ. चला सगळेजण उभे राहा बरं माझ्यासोबत, छान गोलाकारामध्ये उभे राहा असे. हा चला माईक काढून घे. चला मी जसं करते तसं माझ्या मागे करायचं सर्वांनी. ओके ओके असं चला थोडासा डिस्टन्स घ्या, असं छान करा. ढगाच घरट सोडून दूर,
ढगाचं घरट सोडून दूर,
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
ढगाच घरट सोडून दूर,
ढगाचं घरट सोडून दूर,
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
अलगद त्याच्या पंखावरून छान घेईन भिजून मी घेईन भिजून.
अलगद त्याच्या पंखावरून, घेईन भिजून मी घेईन
अलगद त्याच्या पंखावरून
अलगद त्याच्या पंखावरून,
घेईन भिजून मी घेईन भिजून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
आलंय माझ्या मित्राचं घर,
आलंय माझ्या मित्राचं घर,
आलंय माझ्या मित्राचं घर.
आलंय माझ्या मित्राचं घर.
खुणेन म्हणेल मी खाली उतर,
कुठे म्हणेल मी खाली उतर,
करेल हात मी त्याला दुरून.
करेल हात मी त्याला दुरून.
त्याला दुरून ग त्याला दुरून.
त्याला दुरून ग त्याला दुरून.
पावसाचं पाखरू आलंय उडून,
पावसाचं पाखरू आलंय दुरून,
घेईन भिजून मी घेईन भिजून.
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 हा आवडलं का गाणं सर्वांना? छान वाटलं गाणं? अरे वा वा. चला सिट डाऊन सिट डाऊन, बसा खाली. हा मग आता हे जे पावसाचं पाखरू आलंय की नाही, त्याने कोणाला बोलवलं बरं?
हा, कोणत्या मित्राला बोलवलं? तुझ्या मित्राचं नाव सांग.
माझ्या मित्राचं नाव प्रज्ञा.
तुझ्या
माझ्या मैत्रिणीचं नाव अंजली.
तुझ्या ग
माझ्या मैत्रिणीचं नाव मनीषा.
तुझ्या ग आहा, तुझ्या ग वृषाली?
शालिनी. किरण.
तुझ्या ग?
वैशाली.
तुझ्या?
प्रतिभा.
अरे वा, म्हणजे सगळ्यांनाच खूप छान छान मैत्रिणी आहेत बरं का, हो ना? हा बरं, हा बेस्ट फ्रेंड, आहा छान, मला पण आहे बरं. पण आहे ना, माझी जी मैत्रीण आहे ना ती खूपच बेस्ट आहे. तुमची आहे का? तुमची मैत्री बेस्ट आहे का? तुमची आहे? बरं चला, आज मी बघतेच तुमची मैत्री किती बेस्ट आहे ते. आता मी तुम्हाला एक टास्क देणार आहे, करायचा? चला, मी आता तुम्हाला नाही का एक चीट देणार आहे. ती चीट तुम्ही दोघा दोघांनी मिळून वाचायची आहे. ओके? ही तुमच्या दोघींसाठी. आता तुला एकटीला. चला छान वाचा आणि एकमेकींना बिलकुल दाखवायचं नाही बरं. वाचा. वाचली? मी तुमच्या एक चिठ्ठीमध्ये काहीतरी एक एक टास्क छानसा दिलेला आहे. तुम्ही म्हणाला ना की सगळ्यांना छान बेस्ट फ्रेंड आहेत म्हणून, आहे ना प्रत्येकीला बेस्ट फ्रेंड? आता तुम्ही किती बेस्ट फ्रेंड आहे ते मला चेक करायचं आहे. ओके, चला पहिले कोणाला विचारू? अं, वैशाली. वैशाली, तुझ्या चिठ्ठीत काय लिहिलंय का?
वर्गातला एक मित्र एकटाच बसतो नेहमी.
हा, आता नाही का वैशूला असा एक मित्र मिळाला आहे की जो एकटाच वर्गात बसतो, कोणाशीच बोलत नाही. मग आता वैशू काय करणार? वैशू तर बेस्ट फ्रेंड आहे ना, मग वैशू काय करणार?
काय करू?
काय करशील?
त्याच्यासोबत खेळायला जाईल, त्याला खेळायला बोलवेन.
अच्छा छान, पुन्हा काय करशील?
डान्स करेल त्याच्यासोबत.
अरे वा, छान छान.
त्याला जे आवडेल ते मी त्याला करायला बोलवेन.
आणि जर तू तुझ्याशी तरी पण नाही बोलला तर?
काहीतरी खायला देईन.
वा वा, काय देशील ग?
चकली, चिवडा, लाडू.
ही, अरे वा, ही तुला पण देते का?
हो, मला पण देते, चॉकलेट पण देते, छान छान पदार्थ आणून आणते डब्यामध्ये.
अरे वा, अरे वा, म्हणजे वैशू आणि ही खरंच खूप छान मैत्रिणी आहेत नाही का? मग तुमचा एखादी मित्र किंवा मैत्रीण अशी शांत असेल, बोलत नसेल कोणासोबत, तर अशा वेळेस तुम्ही काय करणार? जसं वैशूनी केलं, त्याच्यासोबत जायचं, त्याला थोडंसं त्याशी बोलायचं, त्याला हास्य करायचं आणि त्याला जर काही अडचण असेल किंवा तो थोडा लाजत असेल बोलायला, तर अशा वेळेस आपल्याला त्याची मैत्री करणं आवश्यक असेल. व्हेरी गुड बेटा, छान. बस. हा चला आता आपण येऊ वृषालीकडे. वृषाली, तुझ्या चिठ्ठीत काय आहे ग?
माझा मित्र आजारी आहे, तो घरी आहे, तर मी काय करीन, माझ्या वर्गात जे शिकवलं आहे पहिल्यांदा त्याला भेटायला जाईन, त्याची विचारपूस करीन आणि जे शिकवलं आहे ते त्याला सांगेन आणि लवकर बरा हो म्हणून, आणि माझा होमवर्क पहिले करीन आणि माझी वही त्याला देईन.
हा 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 अच्छा, तू काय करशील बेटा?
मी अं, माझा पूर्ण होमवर्क, त्याचाही होमवर्क करून घेईन.
असं करशील तू? अरे वा वा वा, खूपच छान.
बिमार आहे माझा मित्र.
हो बघा, मैत्री असावी तर अशी, पण इतकी पण नाही. हा, तो बेस्ट फ्रेंड आहे. अरे वा वा, छान छान. मग तो आजारी आहे ना, तर त्याला आपली कॉपीज द्यायच्या, पण त्याला करायला लावायचं, त्याला सांगायचं, त्याला समजावून सांगायचं, बरोबर? तुम्ही लिहून देणार का त्याला वारंवार? नाही ना, मग असं नाही करायचं, ठीक आहे? लक्षात ठेवायचं, तेव्हाच तू बेस्टी होशील. ओके, चला, तू काय करशील?
माझ्या मित्रांनी डबा नाही आणलाय, तर मी त्याला माझा डबा शेअर करणार आणि त्याला सांगेल की तू उद्या माझ्यासाठी डबा आण.
हा हा, आता बघा, हिने काय म्हटलं की त्याने आज डबा नाही आणला ना, ती आज त्याला डबा देणार आहे, पण उद्याही आणणार नाही. असं करणं योग्य आहे का ग?
बिलकुलच नाही, असं नाही करायचं.
मग काय करायचं? डबा नाही आणलाय ना त्या- हम्म.
डबा नाही आणला, शेअर करायचं. डबा दोघांनी मिळून खायचा, दुसऱ्या वेळेस तुम्ही डबा आहे माझा तुम्ही खायचा.
हा
हो, आणि असंच करतो, शेअर करतो.
हा, आहे की नाही? मग आता शेअर करशील की नाही तू? पण असं म्हणायचं नाही, आता मी उद्या नाही आणणार, तू आण, नेक्स्ट टाइम देणार नाही तुला. देईल का ग तो? नाही देणार. मग आपण असं करायचं का? नाही. डबा नाही आणला किंवा कोणती वस्तू नाही आणली तर आपण काय करायचं, त्याच्यासोबत शेअर करायचं. चला, तू काय करशील का? तुझ्या चिठ्ठीत काय बघू?
मॅडम, माझ्या चिठ्ठीमध्ये एक मित्र रुसला आहे आणि माझी मैत्रीण रुसूनच बसून आहे.
ओ, रुसून बसली आहे. मग काय करशील तू?
हो, होमवर्क नाही जमलं ना, बुक नाही जमलं ना मॅडम, म्हणून रागात रुसून बसली.
तर मग तू तिची मग रुसवा कसा काढशील?
मी तिला सांगितलं की मी समजावून सांगते तुला गणित, ती नाही म्हणते, मला करून दे.
हा, काय म्हणते मग ती? अरे असं नाही करायचं.
मॅडम, मी सांगू का?
हा, सांग सांग.
मी ना एकटीच खाऊन खाते, मला खाऊ पण देत
अरे मग तू बेस्टी होईल, ही बेस्ट बेस्टी होईल का मग? बेस्ट फ्रेंड होईल का?
नाही मॅडम, मी
नाही. मॅडम, नाही मॅडम, हे चोरून चोरून खाते.
नाही मॅडम, मी चोरत नाही मॅडम. हे आहे ना, तुम्हाला बाहेर जाऊ देते आणि माझ्या डब्यातला लाडू खाऊ देते.
नाही मॅडम, आम्हालाही देत नाही, एकटीच खाते.
असं नाही करायचं ना ग.
नाही मॅडम, नाही मॅडम, असं नाही करणार.
हे असं नाही मॅडम, हे सर्व एक झाले मॅडम, पण मी खरं खरं बोलते मॅडम.
बरं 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 बरं, शांत शांत. हा बघ, आता नाही का चूक तुझी पण आहे, चूक तुझी पण आहे.
हो मॅडम,
मग दोघींनी पण मग काय करायचं आता? गट्टी कशी कराल? गट्टी कशी कराल?
मिळून राहायचं मॅडम, मिळून राहायचं.
हा, चल एका वृषाली यांची गट्टी करून दे ग.
आतापासून तुमचा हात कमी करा आणि एकमेकांना शेअर करून खायचं.
हा
हो मॅडम.
लपून खायचं नाही काय?
नाही
ठीक आहे मॅडम.
हा, व्हेरी गुड, छान. आता बघा, तुम्ही आता सांगितलं मला की तुम्ही किती छान बेस्टी आहात, छान बेस्ट फ्रेंड आहात, आहेत ना? तुमची मैत्री खूप पक्की आहे. मग ही पक्की मैत्री नेहमी चालवायची, वेळेप्रसंगी चालवायची, गरज पडेल तिथे उभं राहायचं, जिथे टोकायचं काम पडलं तिथे टोकायचं, जिथे मार्गदर्शनाचं काम कमी पडलं तर मी आहे ना, मी कुठे जाणार आहे, आहे ना? तर मग आजपासून सगळ्याजणी बेस्ट फ्रेंड्स आहेत, मी पण, सगळ्याजणी. हा, मग आज तुम्हाला मी एक होमवर्क देणार आहे. तर आज तुम्हाला काय करायचं, तुमची जी बाजूची मैत्रीण आहे की नाही, मग तिच्याविषयी तुम्हाला छान दहा ओळी लिहून आणायचे आहे की तुमची ती मैत्रीण कशी आहे, तुमची मैत्री कशी झाली आणि तुम्हाला तिच्याबद्दल काय वाटते हे तुम्हाला लिहून आणायचं आहे. चालेल? मग होमवर्क करा सगळेजण. चला मग आजचा क्लास हा इथे संपलेला आहे. धन्यवाद.
अ, आता ज्या गट क्रमांक एकनी सादरीकरण केलं तर अ, खूप छान वाटलं. अ, सगळं प्लॅनिंगनुसार झालं. सुरुवातीला जे गीत घेतलं, कृतीयुक्त गीत, तेही सुंदर आणि सगळेजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले. जे महत्वाचे घटक आहे की विद्यार्थी त्या कृतीमध्ये, उपक्रमामध्ये इन्व्हॉल्व व्हावं, हे त्यांनी उत्तम रीतीने ते अ, त्यांनी पार पाडलं. एकंदरीत मला चांगली ऍक्टिव्हिटी वाटली. गाणं पण नवीन होतं आणि खूप छान. सगळ्यांनी याच्यासाठी तीन टाळ्या वाजवून टाका. तर अ, बाकी अ, थोडंफार ज्या गोष्टी आहेत, जसं डब्बा वगैरे जे आहे, आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत, एम डी एम चालतं ना, हा, तर ते थोडंसं आहे. बाकी हे थोडीशी कन्स्ट्रक्टिव्ह गोष्ट आहे. बाकी एकंदरीत उत्तम झालेला पाठ आवडला. धन्यवाद.